अमळनेर शहरात बेकायदा बांधकाम व शासकीय जागेवर अतिक्रमण मोठ्या प्रमाणावर होत आहे. नगरपालिकेच्या संगनमताने बिल्डरांनी बेकायदा बांधकाम केलंय. नकाशावर मंजूर बांधकामापेक्षा दुप्पट बांधकाम करण्यात आले आहे. नगरपालिकेच्या 14 फुटी बोळी तेही बेकायदा बांधकाम झाली आहे. या संदर्भात राजकुमार छाछेड यांनी दाखल केलेल्या तक्रारीची शासनाने गंभीर दखल घेतली आहे. हायकोर्टाने चंद्रपूर शहरातील याच प्रकारचे बेकायदा बांधकाम तोडण्याचे आदेश दिले. त्याचप्रकारे अमळनेर येथील अनधिकृत बांधकामे तोडावीत अशी तक्रार छाछेड यांनी केली होती. मुख्याधिकारी प्रशांत सरोदे व अभियंता वाघ यांनी लाखो रुपयांची खंडणी बिल्डरकडून वसूल केली आहे. अमळनेर शहराचा बट्ट्याबोळ करणाऱ्या प्रशांत सरोदे व वाघवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. अमळनेर शहराचा बट्ट्याबोळ करणाऱ्या प्रशांत सरोदेवर लवकरच गुन्हा दाखल होणार असून शहरातील बांधकाम तोडली जाणार आहे. त्यामुळे बिल्डर लॉबी अडचणीत येणार आहे. आज शहरात चारचाकी वाहनं फिरू शकत नाही. बाबुरावच्या काळात नगरपालिकाने शेकडो बेकायदा कामं केली, त्यात अनधिकृत बांधकामाचा समावेश आहे. मुताऱ्या तोडून दुकाने करण्यात आली, त्याचीही चौकशी होणार आहे.